पुणे जिल्ह्यातील चाकण येथे होत असलेल्या इस्तेमानिमित्त भारतातून किंवा भारतच्या बाहेरून मोठ्या प्रमाणात जिहादी कार्यक्रमासाठी येणार आहेत. पुण्यातील पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावरती या जिहाद्यांची कसून चौकशी केली जाते.
पुणे जिल्ह्यातील चाकण या ठिकाणी जो 11 आणि 12 तारखेला इस्तिमा होणार आहे, त्या इस्तिमानिमित्त भारतातून किंवा भारताच्या बाहेरून जे काही जिहादी या विमानतळावरती येणार आहेत, त्या विमानतळावरती त्यांची कसून किंवा कडक चौकशी ही पोलिसांमार्फत केली जाते असं सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला माहिती मिळते की या ठिकाणी जे काही जिहादी वृत्तीचे लोक या ठिकाणी येणार आहेत, तर यांचं पूर्णपणे चौकशी केली जाते की ते या ठिकाणी जे येणार आहेत ते कुठल्या कारणासाठी येणार आहेत किंवा त्यांच्याकडे जी काही भारतातील किंवा परराज्यातील किंवा परदेशातील जे काही कागदपत्र आहेत त्यांच्याकडं आहेत का, याचीही चौकशी केली जाणार आहे असं सूत्रांकडनं माहिती सांगितली जाते. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.
सूत्रांच्या माहितीनुसार या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक जिहाद्याची कागदपत्रांची व कोणत्या कारणासाठी इथे येणार आहेत याचीही चौकशी केली जात आहे. हा कार्यक्रम 11-12 जानेवारीला चाकण येथील नाणेकरवाडी येथे होत आहे.